हा मठ आहे तो सर्व धर्म समान. ह्या मठामध्ये सर्व धर्माची माणसं येतात. त्याला कुठलाही धर्म धर्माचा नाही, मानव धर्म एक आहे. आणि परमेश्वरानं एक मानव धर्म म्हणून प्रत्येकाला एक सेवा करण्याची संधी दिलेली असते. तसं मला एक ते भक्त येतो, जो दुरुस्त होतो, त्या परमेश्वराचा तोच एक खरा अंश आहे. मी माझं नित्य करतो, मी कोणाला नीट करतो किंवा बरं करतो असं म्हणत नाही, मी माझं नित्य काम करतो, सेवा हे, आणि ते सेवेत ते प्राप्ती होतात आणि ते दुरुस्त होऊन घरी जातात. हेच एक समाधान आहे आणि त्यालाच भक्तिमठ म्हणतात.
आम्ही सुंगी भारूड, जुगलबंदी भारूड असे भारुडाचा कार्यक्रम करणारे सांगोल तालुक्याहून शिरूर गावा येथे तालुका आतनी, जिल्हा बेळगाव, कोंडीबा महाराज यांच्या मठावरती यांच्या वडिलाच्या पुण्यतिथी निमित्त आम्हाला भारुडाची सेवा करण्याची महाराजांनी संधी दिली. याबद्दल महाराजांचा आम्ही प्रथमतः आभार मानून सेवा केली. आणि हा मठ कसा उभा राहिला, काही उभा राहिला आम्हाला माहिती नाही. आम्ही आता 2-4 वर्ष झालं येतोय. आमची सेवा आम्ही सुंदर अशी सादर करतोय. महाराज आम्हाला सेवा करण्याची संधी देतात. आणि मठ कसा उभा राहिला, काय उभा राहिला, महाराजांनी थोडंसं दोन शब्द सांगावं. दोन शब्द फक्त सांगा तुम्ही.
हा भक्तिमठ आहे. हा भक्तीबद्दल कोणी काय बघा, श्रद्धा आणि भक्ती असणं हा सगळ्यात गरजेचा आहे. आणि हा भक्तिमठ आहे, हा भक्तीचा आनंद मनापासून घ्यायचा असतो.
धन्यवाद. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
दिवसापासून फार उत्सुकता होते कोंडीबा महाराज कोण होते आणि शिरूर, शंभरगी, कर्नाटक आणि महाराष्ट्र सगळं आंध्र प्रदेशपासून भक्त सगळे येतात आणि इथं मुक्काम करतात महिना महिना. काय आहे महात्म्य बरं महाराजांचं, हे आज प्रत्यक्षात बघितलं आणि मन प्रसन्न भरून आलं. इतक्या मी यूट्यूब चालवतो आहे पण महाराजांना भेटायचा योग आज मिळाला आणि बरं वाटलं, समाधान. कारण इथले सगळे वयोवृद्ध म्हणजे 80, 85, 90, 100 वर्ष, अगदी लहानपणापासून ते 100 वर्षापर्यंतचे सगळे लोक बघायला मिळाले. ज्यांचे काय अडचणी, काय दूर, काय म्हणजे महाराजांचे श्रद्धा भावभक्ती इथं बघायला मिळते. बऱ्याचसे लांबून असे लोक येतात आणि महाराजांचं दर्शन घेतात, महाराजांचे आशीर्वाद घेतात. आणि महाराज त्यांना काही महाराजांच्या मठामध्ये कोणत्याही भक्तांना काही कमी आज तागायत पडलं नाही आणि इथून पुढं पडणार नाही. तर महाराजांचा शुभ आशीर्वाद नेहमी भक्तांच्या पाठीशी राहतात आणि नेहमी आशीर्वाद मागूया आणि महाराजांचे मुखदर्शन घेऊया. आणि ह्या महाराजांना सगळे लोक मानतात आणि ह्या यांचं जे आहेत जात पंथ धर्म काय काही सुद्धा पाळत नाहीत, पण इथं गुण्या गोविंदानं सगळे नांदतात आणि सगळे जेवण येथेचे जेवण आम्ही सगळ्यांनी केलं आणि मन प्रसन्न वाटलं. आता इथं भारुडाचा कार्यक्रम, जुगलबंदी भारुडाचा कार्यक्रम चांगला झाला. कडलाचे चव्हाण महाराज आहेत आणि त्याच्यानंतर आता इथं कीर्तन होणार आहे. त्याच्यानंतर प्रवचन जे काय असेल ते हरिपाठ वगैरे जे काय असेल ते नित्य नियमाने चालतात. आणि अशा तयारीनं महाराजांचा आशीर्वाद घेऊ आणि पुन्हा भेटू आपण. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
ಇವ್ರಿಗೆ ಒಂದು ತೆಂಗಿನ.
हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
तुळसी हार गळा पीतांबर. मकर कुंडले कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभामणी विराजिता, कंठी कौस्तुभामणी विराजिता, तुळसी हार गळा पीतांबरा, तुळसी हार गळा पीतांबर. आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर पीतांबर तुळसी हार गळा पीतांबर. आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळसी हार गळा पीतांबर तुळसी हार गळा.
जय जय राम कृष्ण.